त्यावेळेस रवी सोनकांबळे हे अचानक हॉस्पिटलमध्ये त्यांना जरा त्याचं BP वाढल्यानंतर मी त्यांना भेटायला गेलो होतो आणि आपल्यातून एक चांगला लोकनेता आपल्यातून आज हरवलेला आहे, जो सर्वसामान्याच्या दुःखामध्ये, सर्वसामान्याच्या लढ्यामध्ये समाजाचं नेतृत्व करणारा नेता फक्त परभणीचाच नव्हता, तो पुरा महाराष्ट्राचा होता. काल परवा डॉक्टर नितीन राऊत हे परभणीला आले होते आपल्या या घटनेच्या नंतर. त्यानंतर मुद्दाम आम्ही त्यांना विजयरावजी वाकोडे यांना त्यांना तिथं बोलवलं होतं कलेक्टर ऑफिसमध्ये आणि कलेक्टर ऑफिसमधून झाल्यानंतर पत्रकार परिषदेमध्ये ते होते. त्यावेळेस डॉक्टर नितीन राऊत नागपूर इथं आल्यानंतर ते सांगत होते की नागपूरला आम्ही विजयरावजी वाकोडे आम्ही सातत्याने लढा देत होतो. म्हणजे परभणीत नव्हे तर पुऱ्या महाराष्ट्रामध्ये लढा देणारा नेता कोण असेल तर फक्त विजयराव वाकोडे होते, याच्याशिवाय दुसरा कोणता नेता नव्हता. अशा प्रकारची परिस्थिती आपल्याला आता या ठिकाणी बघायला मिळते. सातत्यानं आमच्या परिवाराचं, आमच्या काँग्रेस पक्षाबरोबर, माझ्या स्वतःबरोबर त्यांचे खूप चांगले घनिष्ठ संबंध होते. ज्या ज्या वेळेस.